संकल्पपत्र दाखवा ना.
बाळा, त्या कॅमेऱ्यावाल्याला सांगा, तो घेईल आणि मत तुम्हाला देईल ना.
विवाहाची मिरवणूक निघालेली, फेटे बांधलेले, वराती लग्नासाठी निघालेले, सनईच्या स्वरात सर्वांच्या मंडपात दिलखुलास स्वागत आणि लग्नघटिका समीप आली असताना वर-वधूंनी नवजीवनात प्रवेश करताना पहिलं पाऊल मतदानाचा संकल्प करून टाकलं. त्यांनी इतरांनाही मतदान करण्याचं आवाहन केलं. विवाहित ज्येष्ठांनी आशीर्वाद देतानाच थोरा मोठ्यांचा मान ठेवण्याचा, सामाजिक जबाबदारी पार पाडण्याचा संदेश दिला. त्यांचं पालन करण्याचा निश्चय करताना देशाविषयीचं कर्तव्य म्हणून मतदान करणार असल्याचं सांगितलं. नव्या संसाराची सुरुवात येत्या लोकसभा निवडणुकीत मतदान करण्याचा संकल्प करून नवविवाहित जोडप्यानं करून एक मोठा सामाजिक संदेश समाजाला दिला. आंबेगाव तालुक्यातील जवळे गावात अक्षय लोखंडे आणि उत्कर्षा घोडेकर यांच्या विवाहाची तयारी सुरू असताना नवरदेवाची स्वारीही आली. अशात स्वीप पथकाच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आलेल्या मतदान जनजागृती फेरीतील विद्यार्थ्यांनी वऱ्हाडी मंडळीला मतदानाचं आवाहन केलं. त्याला प्रतिसाद देत सर्वांनी मतदान करण्याची प्रतिज्ञा घेतली. शिरूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत आंबेगाव विधानसभा मतदारसंघातील स्वीप पथक मतदारसंघात ठिकठिकाणी मतदान जनजागृती करत आहे. जवळे गावात विवाहाच्या मिरवणुकीत मतदार जनजागृती करून वर वधू आणि वऱ्हाडी मंडळींना मतदानाचा संकल्प करण्याचं आवाहन करण्यात आलं. यावेळी सर्वांनी मतदान संकल्प पत्र भरून दिलं. या उपक्रमात स्वीप सदस्य नारायण गोरे, तुषार शिंदे, सुनील भेके, सचिन तोडकर यांच्यासह जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला.
माझं नाव उत्कर्ष सुनील घोडेकर. मी आज आंबेगाव तालुका जवळे गावात सून म्हणून प्रवेश करते. तर मी माझा एक भारतीय नागरिक आणि आंबेगाव तालुक्याची एक सजग नागरिक म्हणून मतदान करेन आणि तुम्हालाही विनंती करते की मतदान करावं. धन्यवाद.
मी अक्षय अक्षय गंडू लोखंडे, राहणार जवळे. संसाराच्या कर्तव्याबरोबर मी देशाचं कर्तव्य सुद्धा पार पाडतोय. मी सर्वांना विनंती करेन, सर्वांनी मतदान करा.